थेट ABP Majha तुम्हाला घेऊन जातोय भारत पाकिस्तान सीमेवर अर्थात एलओसीवर गोळीबार सुरू असलेल्या ठिकाणी ग्राउंड झिरो रिपोर्ट आपण पाहणार आहोत. माझा सहकारी गणेश ठाकूर सध्या उरीमध्ये पोहोचलेले आहेत. भारत पाकिस्तान युद्धजन्य स्थितीमध्ये सध्या गणेश आपल्याला तिकडचे रिपोर्ट सांगणार आहे. गणेश, काय नेमके रिपोर्ट मिळतात, काय नेमके अपडेट आहेत?
अरे आपण पाहू शकतो इथे ज्या काल रात्री पाकिस्तानची शेलिंग झाली होती त्या हेवी शेलिंगमध्ये इथं अशा दुकानांना मोठं नुकसान झालं. एक शेल इथे येऊन पडलं होतं आणि ह्या शेलमुळे इथं कशा प्रकारचं नुकसान झालं आपण पाहताय. एक दुकान पूर्णतः क्षतिग्रस्त झालेलं आहे. अशाच प्रकारे कमलकोट, उरीच्या वेगळ्या सेक्टर्समध्ये इथं शेलिंग झालेली होती आणि ह्या शेलिंगमध्ये पूर्ण नुकसान झालं. हा सिव्हिलियन एरिया आहे, त्यावेळेला कोणी इथं नव्हतं म्हणून जीवितहानी किंवा कोणालाही नुक व्यक्तीला यामध्ये नुकसान झालं नाही. पण दुकानाची ही परिस्थिती पहा कशा प्रकारे ह्या शेल्समुळे सगळं बर्बाद झालंय. इथली सगळी व्यवस्था आपण पाहू शकतो. इथं आता सेक्युरिटी फोर्सेसनं कंट्रोल घेतलेला आहे, एल जीची मुवमेंट आहे, कमांडोज इथं आहेत आणि या आत परिसरामध्ये जर पाहिलं तर इथं मोठ्या संख्येनं नुकसान झालेलं आहे. हीच परिस्थिती कमलकोट सेक्टरमध्ये पण आहे. थोडासा पुढे जर आपण गेलो तर तिथं मोहरा सेक्टरमध्ये एक महिला गाडीनं जात होती, एक शेल तिथं पडलं आणि ते शेल पडल्यामुळे स्प्लिंटर्स तिला लागले आणि तिची मृत्यू झाली. तर या दृश्यांमधून तुम्ही कळतं की पाकिस्तान माग काल रात्री आठ तास पाकिस्ताननं इथं शेलिंग केली. तीन तास हेवी आर्टिलरी शेलिंग होती आणि त्याच्यानंतर पाकिस्ताननं पुढचे पाच तास लाईट फायर केले किंवा ड्रोन अटॅक्स करण्याचा प्रयत्न केला. आणि कुठून केला तर माझ्या मागे आता पाऊस पडतोय जोरदार, तर ह्या डोंगराळ परिसरातनं इथं शेलिंग होत होती. ह्याला हाजीपीर सेक्टर आपण म्हणतो. आणि पुढे जर गेलो तर कमलकोट सेक्टर आहे. पुढच्या कमलकोट सेक्टरमध्ये ही शेलिंग काल केली गेली होती, आर्टिलरी फायर्स केले गेले होते आणि यामुळं उरी सेक्टरमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे, तणावाचं वातावरण आहे आणि पाऊसही पडतोय. काल आठ तासाची शेलिंग म्हणजे काय असतं इथल्या लोकांना मी जेव्हा विचारलं तर ते म्हणाले कोणालाच वाटलं नव्हतं की ह्यामध्ये ते वाचू शकतील, कारण इतके जोरदार बॉम्ब म्हणा किंवा आर्टिलरी फायरिंग होत होती आणि लोक आपल्या घरी होते, बंकर्समध्ये होते. पण ज्या ज्या लोकांना सुरक्षित बंकर मिळाले होते, पण काही लोकांना बंकर्स नव्हते, तर ते शाळेमध्ये किंवा कोणाच्या घरी जिथं पाकिस्तानची फायर रेंज नाही आहे तिथं ते पोचले. आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की पाकिस्तान पूर्णतः या भागामध्ये जर आपण पाहिलं तर मी इथे पुढे पुढे जातो, कॅमेरामॅन दीपेशला सांगतो पुढे यायला. इथली तुम्हाला टोपोग्राफी सांगतो की उरी का सर्वात व्हॉलेटाईल स्पेस आहे, कारण उरी उरीच्या तीन बाजूंनी हे समोरचं डोंगर.
गणेश गणेश तू ही माहिती सांगण्या अगोदर तुला एक खरं तर आवाहन करायचं आहे की गोळीबार जो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता, जो तू सांगतो आहेस, त्या गोळीबारामुळे झालेलं जे नुकसान आहे ते आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवता येईल का? अर्थात त्याची दाहकता त्यामुळे समोर येईल.
अ, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो कारण आम्हाला एल जी मुवमेंट असल्यामुळे इथं उभं राहू देत नाहीये. अ, जे मी तुम्हाला श-, शॉर्ट्स दाखवले होते याच्या आधी ते त्या याचे होते. आता इथून कॅमेरामॅन दीपेश सांगेन की त्यांनी झूम करून इथून दाखवावं की काय परिस्थिती आहे. जे शेल एक काल पडलं उरी सेक्टरमध्ये ते ह्या घरावर किंवा ह्या दुकानावर पडलं होतं. हे दुकान आहे, ह्या दुकानाचे तिथं आपण आता फोर्सेस पाहतोय. तिथे थोड्या वेळानंतर जाईन, जेव्हा व्ही I P movement पूर्ण होईल, इथून एल जी साहेब जातील, मग आम्हाला परत तिथे सोडण्यात येईल. पण एल जी, अ, ब-, मनोज सिन्हा याच ठिकाणाची पाहणी करण्यासाठी पोहोचतायत.
हम्म. हम्म.
आणि मी इथली टोपोग्राफी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
हे दृश्य आहे, हे शेल जे इथं पडलं ते दुकानात पडलं. कुठून आलं तर ठीक समोर हाजीपीर सेक्टर आहे, हाजीपीरचे पोस्ट आहेत, ख्वाजा वांडी आणि इतर पोस्ट आहेत पाकिस्तानचे, तिथनं काल शेलिंग केली गेली होती.
हम्म.
तर हाजीपीर पोस्टनं शेलिंग झाली तर ते थेट उरीवरती येतं.
हम्म.
आणि कमलकोट सेक्टर माझ्या डाव्या बाजूला जर आपण आलो, माझ्या डाव्या बाजूला हे पाकिस्तान, ह्या डोंगराच्या मागे पाकिस्तान सुरू होतं.
हम्म.
आता पाऊस असल्यामुळे, ढगाळ वातावरण असल्यामुळे इत-, इथले डोंगर तुम्हाला दिसत नाहीत, पण ह्या डोंगराच्या मागे जर आपण पाहिलं तर तिथं पाकिस्तानचा मुझफ्फराबाद सेक्टर सुरू होतो, जे पीओके आपण म्हणतो, पीओजेके.
हम्म. हम्म.
तिथून कमलकोट आणि सियालकोट, बलकोट ह्या सेक्टरमध्ये फायरिंग केली जाते. म्हणून काल सुरुवातीला फायरिंग झाली ती हाजीपीर सेक्टरमधनं झाली आणि नंतर जी फायरिंग झाली ती कमलकोट सेक्टरमध्ये त्या पोस्टमध्ये झाली, ज्याला, अ, पांडो पोस्ट म्हणतात. ते पांडो पोस्ट पाकिस्तानच्या अखत्यारीत येतं.
बरं.
तिथून कमलकोटमध्ये काही घरांना नुकसान झालंय, पण सर्वात मोठं नुकसान ह्या दुकानांना इथं झालं होतं, जे कॅमेरामॅन दीपेश महाजन तुम्हाला दाखवतायत. अ, थोडंसं आता तिथं कोणाला जाण्याची परवानगी नाही, कारण एल जी मनोज सिन्हा यांची मुवमेंट इथं होणार आहे, काही मंत्री इथे येणार, येणार आहेत या सेक्टरची पाहणी करण्यासाठी. कारण काल रात्री आठ तास उरीमध्ये जोरदार शेलिंग झाली होती, आर्टिलरी फायर झाले होते आणि त्यानंतरची परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी, कारण लोकांना इथून शिफ्ट केले गेले आहे.
हो.
मी काही हिंदू परिवारांशी भेटलो, त्यांच्याशी बोललो, ते स्वतःहून इथून निघून गेले आहेत. कारण लोकांचं म्हणणं की आता बंकर जरी आम्हाला दिले असते किंवा आम्ही बनवले असते तरीही इथं राहण्याची परिस्थिती सुरक्षित आम्ही नाही आहोत आणि यासाठी आम्ही आता बारामुल्ला किंवा श्रीनगरच्या भागात जातो. म्हणून लोक जे इथली लोक आहेत ते अ, लहान मुलांना, महिलांना, अ, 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 जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना इथून बाहेर काढण्याचा त्यांचा, अ, प-, प्रयत्न सुरू आहे किंवा सरकार त्यांची मदत करते. पण प्रामुख्याने आता उरीमध्ये जोरदार, अ, वातावरण, अ, जोरदार शेलिंगमुळे भीतीचं वातावरण आहे आणि आता पॅरामिलिटरी फोर्सेस आणि आर्म्ड फोर्सेसने आपला या भागाचा ताबा तर घेतलेलाच आहे, पण प्रामुख्यानं आज रात्री पुन्हा इथं शेलिंग होऊ शकते आणि यासाठी आपली तयारीही पूर्ण आपण करतोय.
गणेश, तू जे सांगतोयस की या ठिकाणी सध्या व्ही I P movements आपल्याला एकंदरीतच पाहायला मिळणार आहे, अर्थात एल जी येणार आहेत, यासोबतच आणखी कुठले कुठले मंत्री येणार आहेत आणि काय पाहणी सध्या केली जाईल, काय अपडेट मिळतात?
दीपक, झाला का फोन? माझा फोन आत आहे.
तर आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर थेट ग्राउंड झिरोवरून हा धडाकेबाज असा रिपोर्ट घेऊन आपल्या समोर होते, कारण ज्या परिसरामध्ये हा सगळा गोळीबार सुरू होता रात्रभर तिथला एकंदरीत परिस्थिती आपण पाहत होतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.